विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गणित इयत्ता पाचवी प्रकरण तिसरे बेरीज व वजाबाकी, त्याच्यातला उदाहरण संग्रह सात आणि प्रश्न काय आहे, खालील बेरजा करा. त्याच्यातला पहिला प्रश्न दिलेला आहे, दोन संख्या त्यांची बेरीज करायची आहे. पहिले दिलेले आहे कोण चाळीस हजार सातशे बावीस आणि दुसरी संख्या दिलेली आहे तेरा हजार आठशे एकोणावीस. चला तर आपण बेरीज करू. दोन अधिक नऊ किती होतात? अकरा. अकराचा एक लिहिला, एक गेला हातचा. दोन अधिक एक तीन, तीन आणि हातचा घेतला तो किती होतात? चार. सात अधिक आठ किती होतात? पंधरा. पंधराचा पाच लिहिला, एक गेला हातचा. एक अधिक तीन किती होतात? चार. आणि चार अधिक एक किती होतात? पाच. म्हणजेच असेच चाळीस हजार सातशे बावीस अधिक तेरा हजार आठशे एकोणावीसचे किती होणार आहे? चौपन्न हजार पाचशे एक्केचाळीस. दुसरा प्रश्न कोण दिलेला आहे? छप्पन हजार चारशे सत्तावीस ही पहिली संख्या आहे आणि दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस ही दुसरी संख्या आहे. चला तर आपण यांची सुद्धा बेरीज करू. सात अधिक आठ किती होतात? पंधरा. पंधराच्या पाच लिहिला, एक गेला हातचा. दोन अधिक चार सहा, सहा आणि एक किती होतात? सात. चार अधिक सहा किती होतात? दहा. दहाचा शून्य लिहिला, एक गेला हातचा. सहा अधिक शून्य म्हणजेच सहा आणि अधिक एक म्हणजेच सात आणि पाच अधिक पाच अधिक एक किती होतात? सहा. म्हणजेच किती होतात? सदुसष्ट हजार पंच्याहत्तर. छप्पन हजार चारशे सत्तावीस आणि दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीसची बेरीज होते. तिसरा प्रश्न काय दिलेला आहे? चौसष्ट हजार सत्तावीस आणि अठ्ठावीस हजार चारशे नऊ या दोन संख्यांची बेरीज सात अधिक नऊ किती होतात? सोळा. एक गेला हातचा. दोन अधिक एक किती होतात? तीन. इथे शून्य आहे तर तीन मध्ये शून्य अधिक केला तरी तीनच येतोय. शून्य अधिक चार किती होतात? चार. चार अधिक आठ किती होतात? बारा. एक गेला हातचा. सहा अधिक दोन आठ, आठ आणि एक किती होतात? नऊ. किती होते? ब्याण्णव हजार चारशे छत्तीस. कोणाची? चौसष्ट हजार सत्तावीस अधिक अठ्ठावीस हजार चारशे नऊची बेरीज. प्रश्न चौथा काय दिलेला आहे? तेहतीस हजार दोनशे सोळा आणि अठ्ठावीस हजार पाचशे चाळीस यांची बेरीज किती होते? चला तर करू. सहा अधिक शून्य सहा, एक अधिक चार पाच, दोन अधिक पाच सात, तीन अधिक आठ किती होतात? अकरा. अकराचा एक लिहिला, एक गेला हातचा. तीन अधिक दोन किती? पाच. पाच अधिक एक किती? सहा. म्हणजे तेहतीस हजार दोनशे सोळा अधिक अठ्ठावीस हजार पाचशे चाळीस यांची बेरीज किती झाली? एकसष्ट हजार सातशे छप्पन. अशा प्रकारे आपला उदाहरण संग्रह सात संपलेला आहे. आणि जर तुम्हाला शिकवलेला समजत असेल, आवडत असेल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.